स्टार्ट केलं. माळोजी महादेव सपकाळ, गाव कापडे.
कापडे बुद्रुक.
हा, ह्यांच्या आंब्याला आम्ही खुटी कलम करत आहे. कसं करत आहे ते बघा तुम्ही, आता दाखवतो तुम्हाला. आता आंबा आम्ही कापलेला आहे, आता पुढचं प्रोसिजर तुम्हाला दाखवत आहे.
तर कसा निघाला? नाही, बरंच का पाहिजे.
हम्म.
बरंच का पाहिजे. त्या आणि त्या एका माणसाने इथे केला आणि त्यांनी ते जरा खाली त्याची ढपली काढली आणि ते काय लावणार नाही, बांधणार काते नाही झाले. हो, मधल्या वाटतं धर्माधिकारी ते बघ खाली, ते बघ ते हो, ते आहे.
बंद कर.
पांडुशेठ गाडी नका गेला आज? हा, सुट्टी.
सुट्टी आहे तीन तारखेला आता डायरेक्ट.
मजा आहे.
ते थोडक्यात ते टेस्ट बेबी सारखं आहे. कोण? हो. शेती म्हणा म्हणा ते बरं आहे. हे असं ओपन ठेवणार? किती दिवसांनी पालवी फुटते याला?
चालू तुमची पंधरा दिवसापासून चालू आहे. हे चांगले आहे आता पंधरा ते वीस दिवस.
नाही का?
मग ते वरच्या पिशव्या आहेत ना ज्या दावण, ते काढून टाकायच्या, खाली सोडू नका बिलकुल.
हां. नाही खाली ना.
कधी राऊंड मारली तर आम्ही लक्ष देणे.
नाही, मी कॉन्टॅक्ट करेन तुम्हाला.
हा
मी आजपासून दिवस मोजायचे.
काय माझं जे दिसतंय तुम्हाला आता काय समज.
नाही नाही सांगतो मी, वीस दिवसांनी ते वरची पिशवी काढायची ना.
हा हा
आज तारीख किती? दोन तारीख.
मी जी केलेत ना गणपती आलो होतो दोन दिवस, दोनच दिवस केले आहेत, माझीच केल्या स्वतःची, एक नंबर झाले.
हम्म. हां आहे ना.
हो ते पाऊस जास्त झाला, पाणी गेलं की खराब होतं. त्यात पाणी गेलं ना की फेल होतं.
हम्म.
हो, तसं पाणी जाऊन देत नाही मी, पण शेवटी पालवी आल्यावर सोडावंच लागतं.
हो.
आणि कधी पण हे आहे ना, कधी पण फुटणार, दो दोन दिवसात पण फुटल.
काय म्हणताय?
हो, असे काटे आणले मी. मेन ह्याच्यावरच आहे आणि ह्या चाकू मारतोय ना त्याच्यावर आहे.
हा,
हात नाही लागला पाहिजे बिलकुल, नाही तर आपलं पॉयझन आहे ते हाताला ते लगेच लागले की खराब होते ते.
अच्छा अच्छा. हे तुम्ही काय काय कोर्स केलाय का?
काय माहिती, अं, दीड महिना तर गे- मी पहिला शिकलेलो होतो.
हा.
म्हणजे मी माझ्या स्वतःच आपली बागायत आहे ना, आपल्या कुणाकडे जायचं नाही.
हम्म.
मी करत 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 शिकलो, तरी पण बोललो काहीतरी असावं थोडंसं.
हम्म.
मग दीड महिना अं, दापोलीला होतो, जाऊन येऊन करायचो.
अच्छा.
तर त्यांनी सांगितलं की तू ट्रेन आहेस, तुला आता काय शिकवणार आम्ही. आता हे असं सहसा कोण आपल्या भागात नाही करत.
नाही, हा.
ते साईडला खुटी मारतात हो, त्याला जगायला तीन वर्ष जातात.
हे ना?
हो, आणि ह्याचा तुम्ही तीन वर्षात मी आंबा खाल्लाय माझ्या आंब्याचे.
त्याला काय करून त्याला काय त्याचं काय करून तरी त्याला काय झालं नाही त्याचं.
नाही, ते सक्सेस झालं नाही ना ते. अरे ओय
कसला
आपड्या
हो, खिचडी पण नको.
मोरे, वडापाव खाल ना?
खाणार आहेस रे?
आणलंय काय?
खाणार आहे?
जरा पैसे आहेत का? हे घे. किती आहे? थोडा घ्यायचा आहे. थोडं घ्यायचं आहे.
पंधरा रुपये असेल. चांगला गरम घेऊन ये. त्या ह्याच्यात ना तो रामचंद्र आहे ना बँकेच्या बाजूला, त्याच्यात ना त्याला गरम भेटेल.
घ्यायचं की नाही? भाजीचा फॉर्म आहे.
अशी बघ कसं करतात ते.
हे युट्यूबला यांचं चॅनल आहे, vitthal more. तर टीव्हीवर दिसतील ना, म्हणजे आपलं काढतात शूटिंग.
कापडाची.
त्याच्या आतमध्ये काय तुम्ही लावले हो काय?
कसं द्या.
ते आता तुम्ही आतमध्ये भरले ना ती
त्यात काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, सर्व नॅचरल.
काय असं केमिकल लिक्विड काय?
फिरत आलो.
आता मी त्या टीव्हीचा हप्ता त्याच्या ह्याच्यातून कट होतो ना. त्याच्या
समोर
त्याच्या ह्याच्यावर घेतली ना टीव्ही त्यांनी.
आहे काय भरतो ना आता.
हो, पण त्याच्या पैसे तो कट झाला, तो पैसे नाही तो ते पैसे ते कट झाले. आणि जरा सांग फोन करून पैसे टाकायला. त्याला अजून हप्ता भेटला नाही तर किती झाले. तुला मागून घेतले, पहिले त्याने घेतले ना रे, पहिले त्याने घेतले ना. दोनच आणले का ते आणले?
मला तानाजी बोलला असेल ना?
त्याशी ना तुम्ही आलतो तानाजी आणि तुम्ही तेव्हा मला तेव्हा माहिती पडलं मला.
हा हा अच्छा हा. ते आम्ही जे लॉकडाऊन मध्ये केल्यात ना
हा
खिचडी बनवून
तानाजी आणि मी, हो अख्ख्या गावात मध्ये नाही त्याची पण करून टाकले, अख्ख्या रानोमा कलम केले.
आहे काय आहे ना
हो, दोघांना काय काम होतं आम्हाला लॉकडाऊन मध्ये.
एक करंदा खाते का तू? करंदा आवडतं? गुरुवार सकाळी चार बकरा खाते गुरुवार झाला.
म्हणून सांगतोय महिना दोन महिना राहा, मध्ये बॉडी सुधरेल. गावात नाही तर काय करताय?
म्हणजे जरा आयुष्य झालंय.
हा? एक महिन्यामध्ये ट्राय कर.
अरे कसं काय मग कसे म्हणतेस मग गावाला ठेवलं तर मी गावाला राहील. लवकर आपलं लग्न करण्यासाठी कुठं पण ठेवली तरी मी राहील.
काय रे?
काय रे?
झाला काय?
त्या बा- बाबासाहेबांना नाव टाकायचं याच्यावर. त्या बघ वर याच्यावर बाजूवर बघ गुलाबी डबा आहे. कोणाला जमत करत साखर आहे का? प्लास्टिक आहे म्हणतात. लागत आहे.
हे कडू असतंय दुसरं असतं. याला खाल्लं नाही. ते झाड आल्यावर त्याला. आता हे तुम्ही एकत्र सगळ्या फांदी केल्यात ना, हे आता फल आल्यावर समजणार नाही.
हा हो,
मग आता ह्या तुम्ही फांद्या आता मिक्स केल्यात त्याला मग कसं काय होईल?
काय नाही होत त्याला. त्या खांदीला वेगळा येणार आंबा, ह्या खांदीला वेगळा येणार.
असं आहे.
हो, स्टॉप कर.
म्हणजे मग हे- हे लागायला आपण कुठे आहे?
घरात झाडं करतात तुझ्या आईला ते कापणारे लोकांना सगळ्यांना सगळ्या आणायला लागतात ना. मग एकत्र काय?
याचा रिझल्ट आम्ही पुढच्या व्हिडिओला दाखवू. धन्यवाद, नमस्कार. कर्कट.